नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, योग्य पेन्शन निवडा या सदराखाली जो काही व्हिडिओ मी पहिलाच शासकीय कर्मचारीसाठी बनवलेला होता, याला तुम्ही प्रचंड चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. मित्रांनो, मी कल्पनाही करू शकत नाही की एवढं प्रेम या व्हिडिओला लाभेल अशी मी कल्पनाही केलेली नव्हती. तेवढ्या मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर होत आहे. वेगवेगळ्या ग्रुपमध्ये बऱ्याच लोकांच्या स्टेटसला दिसतंय, खूप आनंद होतो. आणि एक तुमचं जे काही माझा प्रयत्न होता तर त्या प्रयत्नामध्ये मी तुमचा विश्वास संपादन केला आणि तुम्ही माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्याला मी तडा नक्कीच जाऊ देणार नाही. माझी एक जबाबदारी बनते की तुम्हाला योग्य ते गाईड करणं, योग्य ते पेन्शन निवडण्यासाठी मदत करणं. तर योग्य ते पेन्शन निवडण्यासाठी काय कुठल्या गोष्टी गरजेचं आहे त्या सांगण्यासाठी, कुठले गाईडलाईन आहेत त्या सांगण्यासाठी हा व्हिडिओचा खटाटोप. ठीक आहे, तर वेळ न घालवता सुरुवात करूयात. आशा आहे की हाही व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये पोहोचाल आणि आपल्याला अजून चांगल्या प्रकारे अभ्यास करून योग्य पेन्शन निवडता येईल. तर जे काही मार्गदर्शक तत्वे आहेत ते कुठले ते बघूयात. पहिलं मार्गदर्शक तत्व आहे की तुमची सेवा कालावधी किती आहे, तुमची सेवा किती वर्ष झालेली आहे या बेसिसवरती, या आधारावरतीच तुम्हाला पेन्शन निवडता येईल. तुमची सेवा 10 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, 30 वर्ष, 40 वर्ष, जे काही असेल त्या आधारावरतीच आपल्याला पेन्शन निवडावं लागेल. त्या आधारावरतीच आपलं कॉर्पस किती होणार आहे ते कळणार आहे. त्याच्यानंतर बेसिक काढणं. बेसिक काढणं ही खूप बेसिक गोष्ट आहे. लक्षात घ्या की तुम्ही ज्यावेळेस सेवेमध्ये आला त्यावेळेस तुमचं बेसिक किती होतं. काहींना आठवत नसेल, सॅलरी स्लिप काढून बघा, बरोबर. काहींना आठवतही असेल तर त्या बेसिकमध्ये आणि आत्ताच्या करंटच्या बेसिकमध्ये काही वाढ आहे का हो? ऑब्विसली आहे. म्हणजे याचाच अर्थ आपल्या प्रतिवर्षी आपल्या बेसिकमध्ये, आपल्या मूलभूत वेतनमध्ये वाढ होत जाते. मग रिटायरमेंट ज्यावेळेस होईल त्या वयाच्या रिटायरमेंटच्या वर्षी आपलं बेसिक किती असेल हे पाहणं गरजेचं आहे. कारण की बेसिकवर तर आपल्याला पेन्शन भेटणार आहे ना. जर आपण UPS निवडली किंवा राज्य शासनाची सुधारित वेतन निवडली तर ते याच्यावरच भेटणार आहे, बेसिकवरच. ठीक आहे. त्याच्यानंतर DR भेटणार आहे. तो आपण सविस्तर व्हिडिओ येणारच आहे तिन्ही पेन्शनबद्दल. NPSमध्ये किती फायदा होईल, किती तोटा होईल, काय लॉस होईल, प्रत्येक वयानुसार वेगवेगळे एक्झाम्पल असतील. त्याच्यानंतर UPSमध्ये काय फायदा आहे, काय तोटा आहे होऊ शकेल, असं एकच व्यक्तीचं उदाहरण तिन्ही व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि ऑब्विसली OPSसाठी म्हणजे ओल्ड पेन्शनसाठी आपला लढा तर चालूच राहणार आहे. नक्कीच युनिटी असेल तर त्याला आपल्याला यश नक्कीच मिळेल. ठीक आहे. पुढचा मुद्दा वाढणारा DA. आता आपल्या सर्वांना अवगत आहे, माहिती आहे की आपले जो काही पगारवाढ आहे, जो डिअरनेस अलाउन्स आहे, महागाई भत्ता आहे, तो वर्षातून दोनदा वाढतो. तर ती जी काही वाढ होणार आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. आणि तेही बी तुम्ही रिटायरमेंट ज्यावेळेस तुमचं वय आहे त्यापर्यंत तो किती प्रमाणात होईल हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्यानंतर प्रतिवर्ष वेतनवाढ होती का हो? ऑब्विसली होती. 1 जुलैला कोणी अबसेंट राहतं का? नाही ना. तर प्रतिवर्ष 1 जुलैला साधारणतः जी काही इन्क्रीमेंट भेटते, जे काही वेतनवाढ भेटते, ती प्रत्येक वर्षाची वेतनवाढ याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. याचा अभ्यास करूनच आपल्याला बेसिक ठरणार आहे पुढचं भविष्याचं. त्याच्यानंतर एवढंच नाही तर जे याचं प्रमोशन चॅनल आहे त्यांना प्रमोशन तर नक्कीच भेटतं. प्रमोशन जर नाही भेटलं, एकाएकी पद असेल तरी कालबद्ध पदोन्नती पण भेटते. 10, 20, 30चा लाभ म्हणतो, बरोबर की नाही? त्याचा पण विचार आपल्याला करावा लागणार आहे. त्याचसोबत बघा, चौथावा वेतन आयोग, त्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी आपल्याला वेतन आयोग लागू झालेला आहे. जरी तो लेट लागू झाला राज्य शासनाला तरी त्याचा फरक तर भेटलेला आहे की नाही? म्हणजे दर 10 वर्षांनी आता 2026मध्ये जरी वेतन आयोग लागू नाही झाला, तो 30, 28, 30 काही केव्हा का होईना, परंतु तो फरक तर 26 पासूनच भेटणार की नाही, बरोबर? मग त्या वेतन आयोगामध्ये आपला बेसिक किती होणार आहे हे पाहणं पण गरजेचं ठरणार आहे. त्याचसोबत तुमची जी काही कपात होती, जर असं गृहीत धरू NPS निवडली तर तुमची 10% आहे आणि शासनाची 14% आहे. याचा जो काही कॉर्पस बनणार आहे, याचा जो काही तो साठा बनणार आहे तो प्रचंड असणार आहे. तो कसा राहील हे पण बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही UPS निवडली तर तो तुमचा 10 आणि शासनाचा 18.5% या वरती जो कंपाऊंडिंग इंटरेस्ट लागून जो एक कॉर्पस बनणार आहे ते पण बघणं गरजेचं ठरेल. त्यानुसारच आपण योग्य तो निर्णय घेऊ शकू. या सगळ्या बाबीचा विचार करावा लागेल. त्याचबरोबर हा कॉर्पस तर बेसिक झालं तुमचं, त्याच्यावरती चक्रवाढ व्याज लागून जो काही कॉर्पस बनणार आहे तो पण इग्नोर करून नाही चालणार, ते पण बघावं लागणार आहे. त्याचबरोबर जोखीम काय आहेत तिन्ही पेन्शन योजनामध्ये ते पण पाहणं गरजेचं आहे. या सर्व मला जे सुचले या सर्व मार्गदर्शक तत्वांचा विचार करूनच आपल्याला योग्य ती पेन्शन निवडता येईल. तर या सर्वांचा तुम्ही नक्कीच अभ्यास करून ठेवा. उद्या नवीन व्हिडिओ येणारच आहे तुमच्यासाठी, NPS, UPS आणि GPS, GRPS किंवा राज्य शासनाचे सुधारित पेन्शन याविषयी सविस्तर 3 व्हिडिओ येतील आणि त्यानंतर फायनल व्हिडिओमध्ये आपल्याला कन्क्लुजन सांगण्यात येईल. तर ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आवडलं तर लाईक ठोकायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त काही मार्गदर्शक तत्वे आहेत का त्याचा आपण मी विसरलेलो आहे समजा बोलता बोलता, तर ते तुम्ही आठवण करून देण्यासाठी आपल्या मित्रापर्यंत, तज्ज्ञ व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, जेणेकरून आपल्याला कॉन्क्रीट इव्हिडन्स तयार होतील आणि कॉन्क्रीट इव्हिडन्सच्या बेसवरती आपल्याला योग्य ती पेन्शन योजना निवडणं सोयीचं होईल. अशा आहे मागच्या व्हिडिओप्रमाणे हाही व्हिडिओ तुम्ही मोठ्या प्रमाणावर शेअर कराल, लाईक कराल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा. लवकरच आपण योग्य ती पेन्शन आपल्यासाठी जी आहे ती ठरवूयात.